शेतकरी बंधूंनो नमस्ते. आज आपण एक रेसिपीचा व्हिडिओ आपणासमोर सादर करतोय. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ आपणास निश्चितच आवडेल आणि आहाराचं आपल्या शरीराचं साठी असणारं महत्त्व आपल्या लक्षात येईल. बाजारातला विविध भाजीपाला हा वेगवेगळ्या कीटकनाशकांनी युक्त असा स्लो पॉयझन आहार आपण दररोज खात असतो आणि खरं शरीराचं भरण पोषण करणारा आहार हे कडधान्य आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आपला आहार हा चौरस असावा, सकस असावा, पौष्टिक असावा, आरोग्याला फायदेशीर असावा आणि तो म्हणजे मोड आलेली कडधान्ये आणि त्यामधील मूग हे कडधान्य आहे. खरं पाहता मोड आलेली कडधान्य कोणतीही थोडंसं तेल मीठ घालून आहे अशी जरी खाल्ली तरी सुद्धा शरीराला पोषक असतात. त्याचप्रमाणे त्याची सुकी भाजी, पातळ भाजी करून खाल्ली तरीही पोषक असतात. आता तुम्ही म्हणाल हे एवढं का सांगायला लागलाय, तर मोड आलेले मूग हे अतिशय पौष्टिक असतं. मोड आल्यामुळं मुगातील पोषक तत्वांचं प्रमाण वाढत असतं. डॉक्टर सुद्धा सल्ला देतात, पा मोड आलेली कडधान्य खा, कारण त्यामुळं पचनक्रिया सुधारते. मोड आलेली कडधान्य पचनास सुलभ असतात. असं मुगाचं महत्त्व. मुगामध्ये भरपूर अशी खनिजे असतात, प्रथिनं, फायबर, जीवनसत्व, लोह, पोटॅशियम, मॅंगनीज अशी भरपूर प्रमाणात असतात. मोड आलेल्या मुगामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त असतं की जे शरीराला फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात, पचनक्रिया सुधारते, विविध आजारापासून वाचवलं जातं माण व्यक्तींना, माणसांना. मोड आलेल्या मुगामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पचनक्रिया चांगली होते किंवा सुधारते. बद्धकोष्ठता, पोटात गॅसेस धरणं वगैरे अशा गोष्टी शरीराला आपल्या पोटामध्ये होत नाहीत. या ठिकाणी पहा, मुगाचं रेसिपी बनवायची चालू आहे. आता रेसिपी बनवत असताना पाहू शकता आपण कांदा, तेल आणि मूग याची रेसिपी आपण बनवतोय. या ठिकाणी पुढे पाहू शकता आपण, बघा त्यामध्ये मोड आलेल्या मुगामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात की जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. त्याचप्रमाणे शरीराला विविध संक्रमणापासून वाचवण्यासाठी सुद्धा मूग मदत करत असतं. आता हे मूग मोड आणायला चोवीस तास अगोदर भिजत ठेवायचे. मूग मोड येतात, नंतर पाण्यातून काढून फडक्यामध्ये गुंडाळून ठेवायचे. अनेकांना याची रेसिपी सोपी वाटेल, मात्र अनेकांना याची रेसिपी किंवा भाजी कशी बनवावी, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवत असतील. या ठिकाणी आपण बघा कांदा, तेल आणि त्यामध्ये आता मूग टाकतोय. तर हृदयासाठी मुगामध्ये असलेले जे पोटॅशियम किंवा फायबरचं प्रमाण हे हृदयासाठी अतिशय फायदेशीर आहे. रक्तदाब नियंत्रित करत असतं. हृदयाचं आरोग्य सुधारण्याचं काम सुद्धा हे मूग करत असतं. शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी मदत करतं. त्याचप्रमाणे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्याचं काम सुद्धा मुगाची भाजी किंवा मूग मोड आलेले मूग मोड आलेली कडधान्य करत असतात. मोड आलेल्या मुगामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं. हाडांसाठी सुद्धा हाडं मजबूत होण्यासाठी कॅल्शियमचं प्रमाण, मॅग्नेशियमचं प्रमाण, खनिज भरपूर प्रमाणात असतात. त्वचेचं आरोग्य सुधारलं जातं. तर ही मुगाची भाजी कशी बनवली जाते बघा. यामध्ये थोडीशी हळद, <clears throat> चवीपुरतं मीठ, त्याचप्रमाणे आवश्यकतेनुसार तिखट, शेंगदाण्याचं कूट अशा पद्धतीनं भाजी बनवायची. मग ती सुकी बनवा, पातळ बनवा, ज्याच्या त्याच्या आवडीनं बनवू शकता. याचप्रमाणे मुगाचं पानाची भाजी अतिशय स्वादिष्ट, चविष्ट असते. शेतकरी बंधूंनो, मुगाच्या पानाची भाजी, मुगाची पानं कोवळी घ्या, ती धुवून घ्या आणि बारीक चिरायची आणि त्यामध्ये कांदा, मीठ घालून जर थोडंसं तांदूळ किंवा डाळ टाकली तर मुगाची भाजी मीठ टाकून केली थोडंसं तर अतिशय स्वादिष्ट लागते. आपणाला जरूर आवडेल. मुगाच्या तीन प्रकारचं तुम्हाला नमुना सांगितला आहाराचा. मोड आलेले मूग तेलामध्ये भाजायचे, मीठ टाकून स्प्राउट सारखं एक प्रकार झाला, सुकी भाजी दुसरा प्रकार, पातळ भाजी तिसरा प्रकार आणि मुगाच्या पानाची भाजी, पालेभाजी ही सुद्धा अतिशय स्वादिष्ट असते. आपण जरूर आहारात याचा वापर करावा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवावं.
भाजी, पानांची भाजी सुद्धा आपण जरूर करा. मूग हे पीक कोणत्याही महिन्यामध्ये, कोणत्याही हंगामामध्ये, उन्हाळी मूग असतो, हिवाळी असतो, पावसाळी तर असतोच असतो. शेतकरी बांधवांनी आपण जरूर मुगाचं पीक थोडं का होईना पण करावं आणि आपले आरोग्यास चांगलं राखावं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.